येऊर हे निसर्गरम्य ठिकाण आहे. ठाण्याला हे वरदान आहे, ते सांभाळणं आवश्यक आहे. परंतु येऊरमधील पंच्याहत्तर एकर जमिनी ताब्यात घेण्यात आल्या आहेत. येऊरमध्ये आदिवासींचा हक्क आहे, परंतु त्यांना मारून त्यांच्या जमिनी कब्जात घेतल्या जात आहेत. आता येथे राजमहल उभे राहत आहेत. वन विभाग, महापालिका काय करत आहे असा गंभीर सवाल राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी उपस्थित केलाय. आव्हाड यांनी येऊरमध्ये जाऊन एका मोठ्या बांधकामाची देखील पाहणी केली. ठाण्यातील एक बांधकाम व्यावसायिक येथे बंगला बांधत असल्याचा आरोपही त्यांनी केलाय. संजय गांधी राष्ट्रीय उद्यानात येऊर वन परिक्षेत्र आहे. या भागात जैवविविधता आहे, परंतु गेल्या काही वर्षामध्ये या भागात मोठ्या प्रमाणात बेकायदेशीररित्या ढाबे, हॉटेल उभे राहिलेत. काही राजकीय पक्षांच्या नेत्यांनी येथे बंगले देखील उभे केलेत. येऊरच्या जंगलात मध्यरात्री होणाऱ्या पार्ट्यांचाही मुद्दा ऐरणीवर आला होता. येथे मद्याच्या पार्ट्या देखील केल्या जातात, परंतु प्रशासनाकडून कारवाई होत नसल्यानं अनेकदा आदिवासी आणि पर्यावरणवादी कार्यकर्त्यांनी आंदोलनं देखील केली आहेत. त्यामुळं येऊरच्या जंगलातील राजाश्रयाचा मुद्दा ऐरणीवर आला होता. काल आमदार जितेंद्र आव्हाड यांनी थेट येऊरच्या जंगलात अनधिकृत बांधकामांची पाहणी करून प्रशासनावर टीका केली आहे. येऊरचं निसर्ग सौंदर्य नष्ट होत आहे. सुमारे पंच्याहत्तर एकर वनजमीन खाजगी लोकांनी ताब्यात घेतल्यात. काही ठिकाणी आदिवासी राहत असताना त्यांना मारून त्यांच्या जमिनींचा ताबा घेण्यात आलाय. वनजमिनीवर आता राजमहल उभे राहायला लागलेत. कायदा मानायचा नाही ही कोणती पद्धत आहे? ठाणे महापालिका गरिबांची बांधकामं तोडत आहे, परंतु मग हे त्यांना दिसत नाही का, असा सवालही आव्हाड यांनी महापालिकेवर उपस्थित केलाय. येऊरमध्ये निर्मल सोळंकी नावाचा व्यक्ती गुंड घेऊन येतो आणि आदिवासींना बाहेर काढून जमिनींचा कब्जा घेतो, असाही त्यांनी आरोप केलाय. पूर्वी येऊरच्या रस्त्यावर बिबटे फिरायचे, आता बिबटे दिसत नाहीत. येथे लॉन्स उभारण्यात आले आहेत, तेथे विवाहासाठी परवानगी कशी दिली जाते असंही आव्हाड यांनी विचारलं. जमिनी संदर्भाच्या तक्रारी पोलिसांकडे जातात, परंतु तक्रारी घेतल्या जात नाहीत. ठाण्यातील एक मोठा विकासक या ठिकाणी बंगला बांधत असल्याचा आरोपही आव्हाड यांनी केलाय.
इथल्या खाजगी लोकांनी ताब्यात घेतल्या आहेत. काही ठिकाणी आदिवासींच्या जमिनी आदिवासी राहत असताना त्यांना मारून बाहेर काढून त्यांच्या जमिनीचा ताबा घेतला. ह्याची तक्रार झाली पोलिसांकडे, पोलिसांनी तक्रार घेतली नाही. शेवटी शेड्यूल ट्राईब कमिशनकडे तक्रार झाली केंद्रांच्या, आणि केंद्राने आता पत्र पाठवून ह्याची दखल घेतलेली आहे. आता वनजमिनीवरती ताबा घेऊन त्याच्यावरती बंगला बांधण्याचं काम चालू आहे.
आता एक एक बंगला हा साधारण हजार स्क्वेअर फीट, दीड हजार स्क्वेअर फीट, दोन हजार स्क्वेअर फीटपर्यंत ठीक आहे. राजमहाल उभे राहायला लागले तर मग कशाला काय अर्थ आहे? आमचं पहिल्यापासून हे आहे की येऊरचं निसर्ग सौंदर्य नष्ट होऊ देऊ नका. झाडं लावा, प्रचंड मोठी मोठी झाडं येऊ द्या, हिरवळ होऊ द्या. पण ही कुठली पद्धत आहे? कायदा मानायचाच नाही, हे बरोबर नाही. आणि मग माझा प्रश्न आहे, ठाणे महापालिका गरिबांची बांधकामं, ही बिल्डिंग तोड रे, ती बिल्डिंग तोड रे, मग हे काय? हे दिसत नाही ना. आणि बांधणाऱ्यालाही थोडीशी तरी जनाची नाही मनाची असावी की बाबा छोटं बांधूया, बांधा, छोटं बांधा ना. आपल्याला राहण्यापुरतं दोन तीन बेडरूमचं घर बांधलं ठीक आहे. तुम्हाला रेस्ट हाऊस बांधायचं का, हॉटेल बांधायचं का?
झाडांच्या फांद्या छाटताना त्यावर पक्ष्यांचा अधिवास आहे की नाही याची खातरजमा करण्यासाठी वन्यजीव संस्थेचं प्रमाणपत्र ठेकेदारांना आता घ्यावं लागणार आहे. तसं फरमानच वन विभागानं काढलं आहे. घोडबंदरमधील ऋतू एन्क्लेव्ह सोसायटीच्या आवारात बेदरकारपणे झाडांची छाटणी केल्यानं तब्बल सत्तर पक्ष्यांचा मृत्यू झाला होता. या घटनेनंतर वन विभाग आणि पालिकेचं वृक्ष प्राधिकरण विभाग सतर्क झाले. घोडबंदरच्या आनंदनगर परिसरात ऋतू एन्क्लेव्ह सोसायटीच्या आवारात खाजगी ठेकेदाराकडून गुरुवारी झाडांची छाटणी सुरू होती. या छाटणी दरम्यान शेकडो पक्ष्यांची घरटी खाली पडली, अंडी फुटली आणि त्यात सत्तरहून अधिक पक्ष्यांना आपला जीव गमवावा लागला, तर अठ्ठावीस पक्षी जखमी झाले. त्यापैकी पाच पक्षी दुसऱ्या दिवशी दगावले. यामध्ये बगळे आणि कावळ्यांचाही समावेश होता. या प्रकरणी झाडांची छाटणी करणाऱ्या खाजगी ठेकेदार आणि ऋतू एन्क्लेव्ह सोसायटीचे सचिव यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांचे जबाब नोंदवले आहेत. त्यांना नोटीस बजावली असून पुढील कार्यवाही सुरू असल्याची माहिती वन अधिकाऱ्यांनी दिली आहे. ही घटना अत्यंत दुर्दैवी असून भविष्यात अशा पद्धतीनं झाडांची छाटणी करताना आजूबाजूच्या परिसरातील वन्यजीव संस्था अथवा पर्यावरण प्रेमींचं नाहरकत प्रमाणपत्र सादर करावं, त्यानंतरच वृक्ष छाटणी करण्याची परवानगी संबंधितांना दिली जाईल. याबाबत ठाणे महापालिकेच्या वृक्ष प्राधिकरण विभागाशीही चर्चा सुरू आहे.
ठाणे महानगरपालिकेच्या आरोग्य केंद्रात औषधांचा तुटवडा निर्माण होऊ नये तसंच मुदत संपलेल्या औषधांच्या साठ्यांचं वितरण होऊ नये यासाठी आरोग्य विभागानं पावलं उचलली आहेत. त्याचाच एक भाग म्हणून औषध वितरण आणि मुदत संपलेली औषधं यांची माहिती तात्काळ मिळवण्यासाठी एक संगणकीय प्रणाली विकसित करण्यात आली असून त्याद्वारे औषध वितरणाचं व्यवस्थापन आणि त्यावर देखरेख ठेवली जाणार आहे. ठाणे महापालिका क्षेत्राची लोकसंख्या सव्वीस लाखांच्या पुढे गेली आहे. त्यापैकी बावन्न टक्के नागरिक हे झोपडी आणि चाळींमध्ये राहतात. ठाण्यातील विद्यमान तेहतीस आरोग्य केंद्र आणि सहा प्रसूतीगृह असून या आरोग्य केंद्रांमध्ये रुग्णांवर मोफत प्राथमिक दवा उपचार करण्यात येतो. या केंद्रांवर येणाऱ्या नागरिकांची संख्या मोठी असते. एकूणच आरोग्य सुविधेसाठी महत्त्वाची भूमिका बजावत असलेल्या आरोग्य केंद्रांना पालिकेच्या आरोग्य विभागाकडून मागणीनुसार औषधांचा पुरवठा करण्यात येतो. पूर्वीच्या व्यवस्थापनानुसार औषध पुरवठ्यासाठी बराच वेळ वाया जात होता आणि यामुळे काही वेळेस आरोग्य केंद्रात औषधांचा तुटवडा निर्माण होत होता. काही वेळेस नजर चुकीनं मुदत संपलेली औषधही वितरित होऊन त्यावर टीका होते, अशी बाब आरोग्य विभागाच्या निदर्शनास आली आहे. त्यामुळे आरोग्य विभागानं आता संगणकीय प्रणालीद्वारे औषधांचं वितरण करण्याचा निर्णय घेतला असून त्याची अंमलबजावणी लवकरच सुरू केली जाणार असल्याची माहिती मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रसाद पाटील यांनी दिली आहे. ठाणे महापालिकेच्या आरोग्य विभागाकडून शहरातील आरोग्य केंद्रांना औषधांचा पुरवठा करण्यात येतो. औषधांच्या मागणीचं पत्र आरोग्य केंद्रांकडून आरोग्य विभागाला पाठवण्यात येतं. त्यानंतर आरोग्य विभाग ती आधीच औषधं आहेत की नाही याची तपासणी करते आणि त्यानंतर त्याचं विवरण करते. मात्र या प्रक्रियेत दोन ते तीन दिवस जातात, त्यामुळे आरोग्य केंद्रात काही वेळेस तुटवडा निर्माण होतो. तसंच काही वेळेस आरोग्य केंद्राकडून औषधांचा तुटवडा निर्माण होऊ नये यासाठी औषध साठा असतानाही त्याची मागणी केली जाते. त्यामुळे ज्या ठिकाणी गरज असते त्या ठिकाणी साठा उपलब्ध करून देणं शक्य होत नाही. तसंच औषधांचं किती वाटप झालं याची नोंद रजिस्टरवर केली जाते. त्यामुळे रजिस्टर तपासल्याशिवाय औषध साठ्यांच्या वितरणाची माहिती उपलब्ध होत नाही. अनेकदा औषधांची मुदत संपुष्टात येण्यासाठी काही दिवस शिल्लक असतात, त्याबाबतही माहिती उपलब्ध नसते आणि ती वितरित झाल्यावर पालिकेवर टीका होते. यामुळेच औषध वितरणावर ऑनलाईनद्वारे देखरेख ठेवण्याचा निर्णय आता पालिकेनं घेतलाय.
उन्हापासून नागरिकांचा बचाव व्हावा यासाठी महापालिकेनं महिनाभरासाठी नऊ सिग्नल चौकांमध्ये हरित आच्छादनं उभारली होती. याचा लाभ वाहन चालकांना किती झाला हे कळण्यास मार्ग नसला तरी यापोटी ठाणे महापालिकेला तंगीच्या दिवसात बत्तीस लाखाहून अधिक रक्कम मोजावी लागल्याचं समोर आले. उन्हाळ्यात ठाणे शहरात उष्णतेचा पारा चाळीस पार गेला होता. त्यामुळे ठाणेकरांच्या अंगाची लाही लाही झाली होती. अशा शहरातील अनेक रस्ते आणि चौकांमध्ये साठ सेकंदांपेक्षा अधिक कालावधीचे सिग्नल आहेत. या सिग्नलवर भर उन्हाळ्यात वाहन चालकांना तिष्ठत उभं राहावं लागत होतं. त्यांना एका मिनिट का होईना सावली मिळावी यासाठी ठाणे महापालिकेनं दहा एप्रिल ते पंधरा मे या कालावधीत शहरातील मुख्य रस्त्यांवरील सिग्नलवर नऊ ठिकाणी हरित आच्छादनं उभारली होती. आयुक्तांच्या मान्यतेने अत्यावश्यक बाब म्हणून तीन हात नाका सिग्नल, खोपट सिग्नल येथे दोन तर अल्मेडा चौक आणि नितीन कंपनी अशा नऊ ठिकाणी हरित आच्छादनांची व्यवस्था करण्यासाठी पालिकेनं ठेकेदारांची नियुक्ती केली होती. ठेकेदारांना हिरव्या रंगाच्या कापडाचं आच्छादन टाकल्यानंतर वाहन चालकांना मिनिटभर सावली मिळत होती. परंतु उन्हापासून किती सुटका झाली हे कळण्यास मार्ग नसला तरी या कामापोटी ठेकेदाराला बत्तीस लाखाहून अधिकची रक्कम मोजावी लागली. मुंब्रा कौसा येथील कचरा समस्येनं आता उग्र रूप धारण करू लागले आहे. गेल्या पाच दिवसांपासून कचरा उचलला न गेल्यानं संतप्त झालेल्या शानू पठाण यांनी कचऱ्यानं भरलेल्या पाच गाड्या थेट ठाणे महानगरपालिका मुख्यालयाच्या दिशेनं वळवल्या. मात्र पोलिसांनी त्यांना मुंब्रा पोलीस ठाण्यासमोरच अडवून ताब्यात घेतलं. गेल्या काही दिवसांपासून मुंब्र्यात कचऱ्याची मोठी समस्या निर्माण झाली आहे. डम्पिंग ग्राउंडची व्यवस्था करण्यात ठाणे पालिकेला यश येत नसल्यानं येथील कचराच उचलला जात नसल्याचं निदर्शनास आलं आहे. शहरातील कचरा उचलावा यासाठी अनेक वेळेला संबंधितांना सांगूनही कार्यवाही होत नसल्यानं संतापलेल्या शानू पठाण यांनी नाक्यानाक्यावर कचरा भरून गाड्या ठाणे महानगरपालिकेच्या दिशेनं वळवल्या. या गाड्या ते ठाणे महानगरपालिका मुख्यालयासमोर रिकाम्या करणार होते. कौसा, अमृतनगर, रशीद कंपाऊंड आदी भागातील कचरा त्यांनी मुख्यालयासमोर फेकण्याचा निर्धार केला होता. मात्र मुंब्रा पोलिसांनी गाड्या अडवून त्यांना ताब्यात घेतलं.
भी खेलो, श्वास के साथ भी खेलो. ये देखो, ये देखो, ये लो, ये सामने तुम्हारे. ये बा.
ये कैसा चलेगा? देख सकते हैं यहाँ पर इसी का विरोध बता, जताया जा रहा है पठान के द्वारा कि यहाँ पर किस तरह सौतेला व्यवहार किया जा रहा है मुंब्रा के साथ.
हाँ, क्या गंदी भाषा है. ये पर आणि काय होणार सर?
काफी दिनों से आठ
नागरिकांचा स्वाद एक काय कसं होणार बघा.
पाठीमागे बिल्डिंग सर्व इथे.
शानू भाई, करोड़ रुपए का फंड आने के बाद भी जो क्रिस्टल के कर्मचारी है, उनको सैलरी नहीं मिल पाती, पगार नहीं मिल पा रही.
हे बघा, हे बघा, हे कचरा.
शानू भाई, मुंब्रा के मुंब्रा की सफाई के लिए क्रिस्टल कंपनी को लाया गया था, इसी के लिए क्रिस्टल कंपनी को लाया गया था.
मैं क्या बोलता हूँ, कोई भी कंपनी को लाया जाए, जब तक के डिपार्टमेंट अपना कर्तव्य सही से नहीं निभाएगा, कितनी भी कंपनी को लाओ आप, कितनी भी कंपनी को लाओ, कंपनी का काम है अपना बिल निकालना कर्मचारियों का, लेकिन उसके ऊपर देखरेख करना, उसके ऊपर नजर रखना, एक लोकप्रतिनिधि ने एक लोकप्रतिनिधि नजर नजर रखता था और दूसरा जो है प्रशासन, प्रशासन क्या नजर रख रहा है किसी का?
तो गाड़ी बाजूला घ्या ना. तो ऐसे कंपनी को ब्लैक लिस्ट करने के
अरे ब्लैक लिस्टेड करेगा कौन? सरकार काम करेगी ना, महापालिका करेगी, कौन करेगा? कोई नहीं करेगा भाई, कैसा करेगा? आप ये देख लीजिए, यहाँ पे कुछ भी होता है, बेचारे जो न, जो सरकार में नहीं है उनको बोलने लगेंगे. सरकार और प्रशासन का काम है ये ब्लैक लिस्ट करना. आज मुंब्रा कौसा की हालत देख लीजिए, इसका जिम्मेदार कौन है?
अभी आपको कहाँ लेके जा रहे हैं? अभी मुंब्रा पुलिस ने आपको क्यों लिया है हिरासत में?
मुंब्रा पुलिस स्टेशन को इसलिए लिया कि हम, हम हमने पत्र व्यवहार किया था और हमने बताया था कि आज हम कचरा डालने वाले हैं और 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 हमारे मीडिया के माध्यम से भी कई जगह पे चल रहा है और मुझे मालूम है थाने महानगर पालिका के मुख्यालय पे भी पुलिस पहुंच चुकी है, लेकिन ये बार बता के किया गया है, लेटर देके किया गया है. अब की बार जो डाला जाएगा वो बिना बताए डाला जाएगा. अब नहीं बताएंगे हम किसी. अगर ऐसा सोच रहे, हमारे पे पहले गुना दाखिल है इस पे, महापालिका के ऊपर कचरा डालने पे, लेकिन अगर ये सोच रहे कि अगर आ, हम लोग इसके लिए चुप बैठ जाएंगे, ये व्यवस्था को अगर सुधारी नहीं महापालिका ने, तो अब अगर क्रिस्टल कंपनी को तुरंत नोटिस नहीं दी और ये व्यवस्था को नहीं सुधारे तो हम इसको कचरे को महापालिका के अंदर डालेंगे.